28 जानेवारी. अकर्तेपणाने नाम घ्यावे. काही न करणे, आपण काही करत आहो किंवा आपल्याला काही करावयाचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ. पण स्वस्थ बसायला लावणे ही तुरुंगात मोठी शिक्षा समजतात. देहाने मनाने एकसारखी चळवळ करण्याची आपल्याला अगदी सवयच लागली. देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण, तर मनाला स्वस्थ बसायला लावणे त्यापेक्षाही कठीण. आणि देह कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हेही अत्यंत कठीण. मनाला खरे म्हटले तर स्वास्थ्य हवे, पण ते मिळवण्याकरता साधन करणे म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे. मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे काय ती पाहूयात. पहिले, आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे. दुसरी, आपल्या मागच्या बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे. आणि तिसरे, उद्याची काळजी करणे. जो तो आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार, सर्वजण तुमच्याच इच्छेप्रमाणे कसे वागतील? तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच. तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी नाही ठेवू. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी, अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून यश नाही आले म्हणून दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे. प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणे. हे साधण्यासाठी अखंड नामस्मरण करावे. जे झाले, जे होते आहे आणि जे होईल हे भगवंताचेच आपल्या हिताकरिता करणे आहे. आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवान स्मरण म्हणजे पाहिजे. सारांश, जे जे काही झाले ते ते भगवंतानेच आपल्या हिताकरिता केले. उद्याची काळजी भगवंतालाच आहे. त्याला काय योग्य वाटेल ते तो करेल. म्हणून झाल्याची म्हणजेच कालची आठवण करू नये, होणाऱ्याची म्हणजे उद्याची काळजी करू नये आणि चालू क्षण वाया जाऊ देऊ नये. नामस्मरणात राहावे. सगळ्यात प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणात असते. आहे त्या परिस्थितीत समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव आहे तो आपण सगळीकडे लावतो. सर्व गोष्टींचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही असे आपण म्हणतो. सर्व गोष्टींचे ज्ञान मरेपर्यंत आपल्याला होत नाही आणि आपण काही करतही नाही. देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते. या देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्रांचे पाणी शिंपडू या म्हणजे तिची वाढ होणार नाही. श्रीराम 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 श्रीराम.